नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आपण जेव्हा देवाचं नाम घेतो, मंत्रजप करतो किंवा ध्यानधारणा करतो तेव्हा एक वेगळाच अनुभव येतो. मन शांत होतं, पण त्याचवेळी काही विचित्र गोष्टी घडतात. कधी जांभई येते तर कधी डोळ्यातून पाणी येतं, तर कधी शरीरात आळस भरतो. यावरून काही लोक म्हणतात की माझी देवपूजा किंवा नामस्मरण व्यवस्थितच होत नाहीये, माझं लक्ष लागत नाहीये, माझं लक्ष विचलित होतंय. पण खरं काय आहे? हे लक्षण चांगलं आहे की वाईट? आणि यामागे आध्यात्मिक कारणे किंवा वैज्ञानिक कारणे काय आहेत याबद्दल आपण आज सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्या अगोदर एक विनंती की तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या अविरत या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण आध्यात्मिक बाजू काय आहे ते समजून घेऊया. आध्यात्मिक बाजू म्हणजे संत परंपरेतून मिळालेली शिकवण. संत तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेतले की मन शुद्ध होतं, चित्त निर्मळ होतं. नामस्मरण हे फक्त शब्द उच्चार नाहीत, तर त्या नावात सामावलेली दिव्य ऊर्जा आपण आपल्या शरीरात खेचत असतो. साधना सुरू केली की आपलं मन बाहेरच्या गोष्टीतून आत वळायला लागतं. पण अनेक वर्षांचा मानसिक गोंधळ, तणाव, विचारांचे ढग हे लगेच निघून जात नाहीत. त्यामुळे देवपूजा करताना किंवा नामस्मरण घेताना जांभई येणे, डोळ्यातून अश्रू येणे किंवा आळस येणे हे कधीकधी त्या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेची लक्षणं असतात. जसं एखाद्या खोलीतील धूळकट काच स्वच्छ करताना आधी धूळ उडते, मगच आरसा स्वच्छ दिसतो, तसंच इथेही होतं. काही संत सांगतात, जांभई म्हणजे प्राणवायूचा नव्याने प्रवाह आणि अश्रू म्हणजे अंतर्मनातील ओलावा, ज्यातून मनातील भावनांचा निचरा होतो. तर मंडळी, आता आपण वैज्ञानिक दृष्टिकोन काय सांगतो ते पाहूया. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे शरीर आणि मेंदूचा प्रतिसाद. जांभई काय येते तर साधना करताना आपण शांत बसतो, श्वसनाचा वेग कमी होतो आणि त्यामुळे शरीराला कमी ऑक्सिजन मिळतो. मेंदू सतर्क ठेवण्यासाठी जांभई येत असते, कारण त्यामुळे खोल श्वास घेतला जातो आणि जास्त ऑक्सिजन शरीरात जातो व मेंदू ताजातवाना होतो. वैज्ञानिकांनी असेही सांगितले आहे की जांभई येताना मेंदूचं तापमान थोडं कमी होतं, त्यामुळे तो अधिक कार्यक्षम होतो. तर डोळ्यात पाणी काय येतं? जांभई येताना डोळ्याभोवतीचे स्नायू ताणले जातात, त्यामुळे डोळ्यातील लॅक्रिमल ग्रंथी उत्तेजित होतात.
आणि त्यातून अश्रू तयार होतात. साधनेदरम्यान येणारे अश्रू हे कधी फक्त शारीरिक असतात तर कधी भावनिक, म्हणजे मनातील दडपलेले भाव बाहेर येत असतात. तर नामस्मरण करताना आळस येतो, त्यामागे देखील काही कारणे आहेत. साधना, नामस्मरण, ध्यान यामुळे आपल्या पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीमचा प्रभाव वाढतो. ही सिस्टम शरीराला आरामाच्या अवस्थेत नेते. हृदयाची गती कमी होते, त्यामुळे झोपेसारखी शांत अवस्था निर्माण होते आणि म्हणूनच सुरुवातीला आळस येतो. पण हे हळूहळू सवय झाल्यानंतर गाढ ध्यानामध्ये रूपांतरित होतं. आता आपण जी साधना करतो किंवा नामस्मरण घेतो, देवपूजा करतो, त्यावेळेस ही जी लक्षणं आढळतात ती चांगली असतात की वाईट हे पाहूया. सुरुवातीला हे लक्षण म्हणजे साधनेचा प्रारंभिक टप्पा असतो. यात शरीर व मन नव्या लहरींशी जुळवून घेत असतं. जसजसा सराव वाढतो तसतसे जांभई येणे, डोळ्यात अश्रू येणे आणि आळस येणे हे कमी कमी होऊ लागतं आणि मन अधिक काळ केंद्रित राहू लागतं. जर ही लक्षणं खूप जास्त प्रमाणात होत असतील तर ते शरीर थकलेलं किंवा पोषण कमी असल्याचंही द्योतक असू शकतं. तर साधना, नामस्मरण, देवपूजा हे अधिक परिणामकारक करण्यासाठी काय उपाय करता येतील? तर साधनेपूर्वी प्राणायाम केला म्हणजे अनुलोम विलोम, दीर्घ श्वसन यामुळे मेंदूला पुरेसा ऑक्सिजन मिळेल. आणि सकाळी लवकर उठून ताज्या हवेत किंवा मंद उजेडात साधना करा. पाठीचा कणा सरळ ठेवा, पण स्नायूंवर ताण येणार नाही अशी स्थिती ठेवा. खूप थकल्यावर किंवा जेवल्यानंतर लगेच साधना करण्याचे टाळा. रोज ठराविक वेळी साधना केल्यास शरीर व मन लवकर जुळवून घेतं. तुम्हाला एक उदाहरण सांगते, जसे की एखादी व्यक्ती जर सुरुवातीला नामस्मरण करत असेल आणि तिला भरपूर जांभया येत असतील आणि तो त्रस्त झाला असेल, तर त्याने हार न मानता दररोज सकाळी अर्धा तास प्राणायाम करून मग साधना सुरू ठेवली पाहिजे. कमीत कमी 3 महिन्यानंतर त्याला जांभई येणं पूर्णपणे थांबेल आणि मन शांत व एकाग्र होईल. म्हणून मंडळी, नामस्मरण करताना जांभई आली, डोळ्यात पाणी आलं किंवा आळस आला म्हणजे साधना बरोबर नाही असं होत नाही. ही शरीर आणि मनाच्या शुद्धीकरणाची नैसर्गिक प्रक्रिया आहे. थोडा संयम, नियमित सराव आणि योग्य पद्धतीने साधना केल्यास ही लक्षणं कमी होतात आणि आपली एकाग्रता वाढते. लक्षात ठेवा, प्रत्येक जांभईसोबत कदाचित तुमचा एक ताण कमी होत आहे आणि प्रत्येक अश्रूसोबत तुमचं मन अधिक निर्मळ होत आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून आपल्या मित्रपरिवारांना व नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व माहितीपूर्ण विषयांसाठी आपल्या अविरत या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.